तुम्हाला माहिती आहे की आपली तुम्ही जर मुंबईत माहिती घेतली तर दर दोन दोन तीन तीन मिनिटाला लोक चालू दर दोन दोन तीन तीन मिनिटाला तर कितपत मान्य कारण तुम्हालाही माहिती आहे लोकल अशी की येथे थांबत असतानाच प्रवासी उतरतात आणि लगेच बाहेरचे प्रवासी आतमध्ये त्या बाबतीमध्ये चढतात सकाळी जी घटना मुंबईमध्ये घडली त्याच्यामध्ये तुम्ही मगाशी प्रश्न विचारलेला होता परंतु तुम्हाला सगळ्यांना माहिती की सकाळी नऊ वाजल्यापासून मी इथे मीटिंग मध्ये होतो मी आतमध्ये जाऊन माहिती घेतली अजूनही नक्की मृतांचा आकडा हा जो आता तुम्ही डिक्लेअर केलेला आहे तो आकडा तोच राहील का याबद्दल अजून खात्री नाहीये कारण जखमी ची संख्या पण आहे मध्य रेल्वे वरील मुंब्रा स्थानकाजवळ आज सकाळी नऊ वाजता नऊ वाजताची गोष्ट आहे ती भयंकर रेल्वे दुर्घटना घडली दोन लोकल गाड्या एकमेकांच्या जवळनं जातात आणि तुम्हाला माहितीये की ठराविक वेळ पीक आवर मध्ये लोकल गाड्या जवळनं जात असल्या तरी लोक मोठ्या प्रमाणावर दटकलेले असतात प्रवासी त्यांना त्यांचं वेळ महत्व असतो ऐकत नाही आणि रेल्वेला जसं मेट्रोला दरवाजा असतो तसा दरवाजा नसल्यामुळं ते बरेचसे प्रवासी लटकले आणि ते घासले गेले त्यामुळे आठ प्रवासी रेल्वे ट्रॅकवरच तिथे पडले आणि या घटनेमध्ये सुरुवातीचा पहिला आकडा आला त्याच्यामध्ये सहा प्रवासी दुर्दैवाने त्यांचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला आणि दोन प्रवाशांच्यावर तातडीनं उपचार रुग्णालयामध्ये सुरू आहे त्याच्यामध्ये हा अपघात जेव्हा झाला तेव्हा सुरुवातीला पुष्क पुष्पक एक्सप्रेस मधून प्रवासी खाली पडल्याची माहिती सांगण्यात येत होती मात्र अर्थाअर्थी पुष्पक एक्सप्रेसचा काही संबंध नसल्याची माहिती मध्य रेल्वेने मध्य रेल्वेचे माहिती अधिकारी स्वप्नील नीला यांनी त्या बाबतीमध्ये दिली आणि मग लोकल मधून प्रवासी फुट ओव्हर वरून प्रवास करत होते एका ट्रॅकवरून सीमे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल लोकल जात होती आणि दुसऱ्या ट्रॅकवरून कसाराच्या दिशेने लोकल जात होती आणि दोन्ही लोकल मधील दरवाज्यावरील प्रवासांची बॅग एकमेकांना घासली गेली आणि सकाळी नऊ ला ही घटना घडली घटना घडल्यानंतर साधारण नऊ पन्नास पर्यंत ते जखमी असणाऱ्यांना तिथे अँब्युलन्स दाखल करून तिकडं दवाखान्यामध्ये उपचार करण्याच्या करता न्याव, न्याव लागलं ला। मुंब्रा आणि दिवा हा जो काही परिसर आहे त्या दरम्यान ही घटना घडली आणि अप आणि डाऊन दरम्यानच्या लोकल दरम्यान फुट ओव्हर व्हील प्रवासी लोक करत होते अशी साधारण माहिती आहे आणि आठ प्रवासी खाली पडलेले होते परंतु आता अजूनपर्यंत त्यांनी सांगितलं की अजून चार जणांचा उपचार त्याच्यामध्ये चाललेला आहे प्रयत्न चालू आहे खर तर तुम्हाला सगळ्यांना आहे की मुंबईची अतिशय मोठ्या प्रमाणावर लोकांना लागणारी एक महत्वाची यंत्रणा म्हणजे लोकल आहे आणि त्या लोकल मध्ये एवढी मोठ्या प्रमाणावर गर्दी असते एवढी मोठ्या प्रमाणावर गर्दी असते खर तर रेल्वे मंत्रालय नेहमी त्यामध्ये नवीन नवीन गोष्टी करता आताही मधल्या काळामध्ये ब्रिटिशांच्या काळातले जे ब्रिज होते ते ब्रिज खराब झाल्यामुळे ते ब्रिज आपण काढले आणि तिथं नवीन ब्रिजचं काम सुरू केलं तुम्हाला मध्ये आठवत असेल एकीकडं सायन्स यांच्या कुठेतरी दोन तीन ठिकाणी मध्ये घटना घडलेल्या होत्या आणि त्याच्यातनं पण काही लोकांच्यावर त्यांना स्वतःच्या जीवाला गमवावं लागलं अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर खरं सातत्याने मागणी होती की बाबा तुम्ही याच सगळं ऑडिट करून घ्या आणि नक्की काय ह्याच्यातनं मार्ग काढता येईल कारण इतक्या मोठ्या प्रमाणावर ही घटना दुर्दैवी आहे त्याच्यामध्ये आम्ही मी आता म्हणजे मुख्यमंत्री तर रेल्वे मंत्र्यांशी शंभर टक्के बोलले असतील मी पण वैष्णवी साहेबांशी संपर्क साधणार आहे आणि तो मशी बोलून गेल्यानंतर माझे विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये एक बैठक आहे तिथूनच मी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ह्याच्यामध्ये तातडीनं काय नक्की उपाययोजना केल्यानंतर आपल्या मुंबईकरांचा किंवा लोकल मधन प्रवास करणाऱ्या नागरिकांचा हा जीव सुरक्षित राहील अशा पद्धतीनं ती पावलं निश्चितपणे उचलावीच उच्च, उच्च, लागणार आहे आता त्याच्यातनं एक दुसरी गोष्ट अशी आहे की लोकललाच दरवाजे करायचे लोकलला दरवाजे केले तर ते कितपत मान्य होईल कारण तुम्हालाही माहिती लोकल अशी येते थांबत असतानाच प्रवासी उतरतात आणि लगेच बाहेरच्या प्रवासी आतमध्ये त्या बाबतीमध्ये चढतात असं मी पण ज्यावेळेस लोकांनी कधी काही प्रवास करायची संधी आता नाही ज्यावेळेस एक राजकीय जीवनात माझा संबंध नव्हता त्यावेळेस नागरिक म्हणून करत होतो तेव्हा ते तशाच प्रकारचा अनुभव सगळ्यांना चेतून आताही नागरिकांना तोच अनुभव होतो पण ही गोष्ट ही झालेली घटना अतिशय दुर्दैवी मला वेदना देणारी ज्यांचं ज्यांचं दुःख निधन झालं तर सर्वांना भावना अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर रेल्वे मंत्रालय त्याबद्दलच काही जे काही मदत पाहिजे नातेवाईकांना ते जाहीर करतात आणि जे जखमी असतात त्यांचा तर संपूर्ण खर्च हा विभागाकडनं केला जातो ती कुठली अडचण येणार नाही आज सकाळी मुख्यमंत्री सोलापूर पुणे नाही सोलापूर गोवा त्याची एक रेल्वे सॉरी विमान सेवा सुरू झालेली आहे त्याच्याकरता तिकडे गेलेले होते मी मुख्यमंत्र्यांशी पण बोलेल मुख्यमंत्री पण याच्या संदर्भामध्ये निश्चितपणे राज्याच्या प्रमुख या नात्यानी मदत ना जाहीर करतील आणि तशा पद्धतीनं त्यांच्या नातेवाईकांना तुम्हाला माहिती आहे की आपली तुम्ही जर मुंबईत माहिती घेतली तर दर दोन दोन तीन तीन मिनिटाला लोकल चाललेली असतील जर दोन दोन तीन तीन मिनिटाला म्हणजे उद्याच्याला डबे जरी वाढवले तरी तेवढे प्लॅटफॉर्म तेवढ्या रुंदीचे प्लॅटफॉर्म आता जेवढे प्लॅटफॉर्मची रुंदी आहे तेवढे डबे देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं उलट आता आपण मेट्रोला जास्त गती देण्याचा प्रयत्न करतोय का तर मेट्रोची पण व्यवस्था पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्टच्या निमित्तानं झाली तर लोकांना त्याचा फायदा होईल आणि कोस्टल रोड आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत बेस्ट आहे त्याच्यामध्ये मुक्त अशा प्रकारच्या बसेस तिथे ठेवल्या गेलेल्या आहेत पण एक खरं आहे की फार मोठ्या प्रमाणात चर्चगेटकडे येणारा किंवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल कडे येणाऱ्या प्रवाशांची संख्या त्या बाबतीमध्ये असते ही गोष्ट मात्र येत या दुर्घटनेची जबाबदारी वेगवेगळ्याची हे कुणी नाकारू शकत नाही कारण शेवटी ज्या डिपार्टमेंट ही घटना घडती परंतु त्यांची जबाबदारी आहे त्याच्यामध्ये त्यांना आता ह्याच्याबद्दलची चौकशी ही निश्चितपणे त्यांचे आदेश निघालेच असते चौकशी केल्यानंतर काय फॅक्ट आहे हे आपल्या सगळ्यांच्या समोर येईल आता काही राजकीय नेत्यांना व्यक्तींना काय बोलायचं हा त्यांचा अधिकार आहे मी आपल्याला सांगतो की चौकशी केल्यानंतर ज्या ज्या गोष्टी समोर येतील त्या त्याबद्दलची खबरदारी घेण्याच्या बद्दलच्या सक्त सूचना त्या संबंधितांना देण्यात त्याच्या इतक्या आधी सांगून उपयोग नाही कारण मग कार्यकर्त्यांनी ऐकल्यावर ते कार्यकर्ते येणारच कॅबिनेट उडकून आम्ही सगळे मंत्री राष्ट्रवादीचे तिथे येणार आहे <laughs> तिथे आल्यावर मी माझी भूमिका मांडेल सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी झेंडा वंदन आहे ते झेंडा वंदन होईल बाकीचे कार्यकर्ते तिथे ते सगळे त्याची चर्चा होईल इतर नेते आपले आपले विचार मांडतील आपली आपली भूमिका त्या ठिकाणी ठेवतील समारोपाच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगू का हे ठाकरे बंधू त्यांच्यामध्ये थोडस सकारात्मक अशा काही न्यूज आल्या पण मला पत्रकार मित्रांनो तुम्हाला सांगायचं की त्या त्या पक्षाचे नेते ठरवतील ना त्याच्यामध्ये जर काही त्यांचं चाललेलं असेल उद्धवजींचं आणि राजजींचं त्यांचं त्यांचं ठरवतील त्यांचं त्यांचं त्या बाबतीमध्ये जाहीर करतील शेवटी त्या पक्षाचे जे काही समर्थक असतात पाठीराखे असतात हितचिंतक असतात त्यांना जे काही वाटतं ते कार्यकर्ते बोलून दाखवतात तस आता ह्याही संदर्भामध्ये ते सुरु झालं की तुम्ही हे सुरू केलं मी तुम्हाला सांगून कशाला भेट तो माझा अधिकार आहे ना माझाही अधिकार ठीक आहे तुम्हाला मला प्रश्न विचारायचा अधिकार आहे पण उत्तर देण्याचा अधिकार माझा आहे ना नुँटे मला हा मला उत्तर द्यायचं नाही त्याच्या संदर्भामध्ये अरे बाबा मला खरच मी म्हणून तुम्हाला भेट देतो तिथं मी ते गेलो म्हणलं ते पहिली मी बातमी घ्यावी आपण नेहमी तुम्हाला शेवटी काय तुमचा टीआरपी वाढण्याच्या करता काय उपयोग महत्वाची न्यूज आहे ते बघता पद्धतीचा न्यूज देतात आम्ही आम्ही आमचं काम करतो जो तो पक्ष पक्षाचे नहीं कारे कारे करते। त्या पक्षाचे नेते त्यांची कार्यकारणी आणि त्यांचे कार्यकर्ते प्रत्येक जण आपापल्या परीनं काम करत आहेत चार एक महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीची तयारी जनतेने आपापल्या परीने सुरू केलेली आहे आमच्यातले महायुतीचे सन्मान्य काही सहकारी कधी स्टेटमेंट करतात आम्ही एकत्रपणे निवडणुकीला सामोरे जातात कधी तशी स्टेटमेंट आल्यानंतर एखादी व्यक्ती असंही स्टेटमेंट करते की आम्ही आमचं आजमावून बघणार आहे असे वेगवेगळे आहे परंतु ह्याचा अंतिम निर्णय जसा भाजपचा भाजपच्या वरिष्ठांना आहे तसा आमचा आमच्या वरिष्ठांना आहे शिवसेनेचा रावजी आणि त्यांच्या वरिष्ठांना तसंच समोरच्या महाविकास आघाडीचा त्यांच्या त्यांच्या नेत्यांना आहे त्या पद्धतीनं होईल ते आपल्याला शेवटी या गोष्टी तुम्हाला कळवाव्याच लागतात सांगाव्याच लागतात प्रेस कॉन्फरन्स प्रत्येकाला घ्यावीच लागते त्या ठरेल त्या कुडाचं काय ठरेल कशा निवडणूक होणार काय होणार कोण कुठे जाणार कोण कुठं जाणार हे ज्या वेळेस त्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगितलं अरे मी मला जे पाहिजे ते मी सांगणार ना माझ्या कार्यकर्त्यांना उत्साह येण्याकरता त्यांना एक प्रोत्साहन मिळण्याच्या करता शेवटी उद्या मी म्हणायचं अरे आपल्या चेहरा नाही रे तुझा जसा गोंडस चेहरा आहे तेहरा आमचा एवढा गोंडच नाही पण आहे चेहरा

आमचे नगरसेवक असतील असे अनेक जण घेतले आणि त्याच्यात कारण तेव्हा दोन हजार चौदाला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा जबरदस्त करिश्मा उभ्या भारत देशावर आपण सगळ्यांनी पाहिला आणि त्याचा रिझल्ट पण आपल्याला लोकसभेला पाहायला मिळाला ही ती गोष्ट दोन हजार चौदाची आपल्या निवडणुका झाल्या दोन हजार सतरा त्याच्यावर ती निवडणूक झाल्यावर देवेंद्रजी पण इथं मुख्यमंत्री झाले त्याच्यावर दोन्हीकडे बीजेपीचं सरकार आलं आणि त्याच्यातून त्यांनी आपला पक्ष वाढण्याच्या करता आपल्याकडं कर असणाऱ्या कार्यकर्ते स्वतःकडे ठेवून अधिकचे इतर पक्षातले कार्यकर्ते घेऊन त्यांनी ती वेगवेगळ्या महानगरपालिका ताब्यामध्ये घेतल्या मात्र दोन हजार बावीसच्या नंतर निवडणूकच झाली नाही तीन वर्षाच निवडणुका झालेला आहे आता त्या निवडणुका होऊ घातलेल्या आता त्यांनी काय ठरवलं हे मला माहित नाही आम्ही पहिल्यांदा आपलं आपलं काम करत राहायचं आणि योग्य वेळ आल्यानंतर योग्य आता तुझ्याकडनं ऐकलेलं मी विचारतो देवेंद्रजी आणि एकनाथ राऊद्या मला भेटतील मी सांगतो काल बी एसआयची मीटिंग झाल्यानंतर काही सन्मान्य आमच्या पत्रकार मित्रांना आपल्यात मोठा छोटा मधला भाऊ कोण आहे ते आपल्याला सांगायचंय असं काही ठरलंय का आपलं असं विचार मी तुला सांग